नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी म्हणता येईल, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाभार्थी महिलांचं ते सर्वात मोठं टेन्शन जे आहे ते दूर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आहे ती घोषणा केलेली आहे. ही बातमी काय आहे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू केली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून दिले जातात. दरम्यान राज्यात सध्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. आधी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींची आचारसंहिता सुरू होती, आता त्यानंतर महापालिका निवडणुकींची आचारसंहिता सुरू झाली आहे. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे रखडले होते. मात्र त्यापैकी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण लाभार्थी महिलांना करण्यात आलं आहे. तर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे देखील लवकर मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान राज्यात अशा देखील महिला आहेत ज्या योजनेसाठी पात्र नसून देखील त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. अशा महिलांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यासाठी आता सरकारनं या योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया सुरू केली होती. या योजनेसाठी के वाय सी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस होती. मात्र तारीख उलटूनही अनेक महिलांनी के वाय सी अद्याप बाकी आहे. अशा महिलांना आता या योजनेचा लाभ बंद होणार असल्याची शक्यता आहे. ज्या महिलांनी के वाय सी केली नाही त्या महिलांची नावे यादीतून वगळली जाणार आहे. तसेच ज्या महिला पात्र नसून देखील या योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांची नावे देखील योजनेतून वगळण्यात येणार आहे. सरकारनं या योजनेसाठी के वाय सी सुरू केल्यानंतर आणि आधी देखील या महिलांची नावे या योजनेतून वगळण्यात आली होती. तेव्हापासून ही योजना बंद होणार असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. त्यामुळे ही योजना खरोखर बंद होणार का असा प्रश्न लाडक्या बहिणींना देखील पडला आहे. त्याचं उत्तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालन्यामध्ये दिलेलं आहे. Ladki Bahin Yojana आता कधीच बंद होणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते पुढेही म्हणाले की लाडक्या बहिणींना आता लखपती दिदी करणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केलेली आहे. अत्यंत महिलांसाठी सुखद आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे Ladki Bahin Yojana आता कधीच बंद होणार नाही असं स्वतः खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. महत्त्वाची माहिती मिळण्यासाठी आत्ताच वेगवान मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक.